एक मिनिट. आज आपण काय शिकतोय शिवन्या?
आज आपण हेडर आणि फुटर शिकत आहोत.
मला सांगशील तू हेडर कसं ऍड करतात?
हा.
चल बघू, दाखव.
पहिलं इन्सर्ट वरती टॅप करायचं, नंतर page Elements, नंतर हेडर वरती जायचं.
Page elements. Okay, very good.
नंतर इथं आपली स्पेलिंग लिहायची.
Okay.
नंतर मग सिलेक्ट करायचं.
मला टेक्स्ट फॉर्मॅटिंग करून दाखव.
नंतर आपल्या आवडीची हे घ्यायची.
रायटिंग फॉन्ट चेंज करायचा.
हा, फॉन्ट चेंज करायचा, नंतर साईज वाढवायची.
साईज कशी वाढवणार?
प्लस दाबायचं.
ओके.
साईज वाढवायची. नंतर
त्याचा कलर कसा चेंज करणार?
ए डिव्हिजन वरती.
ओके. आणि त्याला राईट अलाइनमेंट कशी देणार?
हे लाईन वरती कट करून तिसऱ्यावरती टाईप करणार.
Right alignment, very good.
मग बाहेर खालती क्लिक करणार.
ओके, आता दाखव बघू तुझ्या सगळ्या पेजवर आले का हेडर?
सर्व पेजवरती माझं नाव आलेलं आहे.
Very good Shivanya, thank you.